Vicharvedhवर मी कालच ट्रक ड्रायव्हरना पाठिंबा देणारं आणि सरकारच्या कडक कायद्याला विरोध करणारं भाषण केलं. आज सकाळी सगळ्या वर्तमानपत्रात ठळक बातमी आहे की हा संप भारतीय पातळीवर मागे घेण्यात आला. तो का मागे घेण्यात आला? तर All India Motor Transport Congress ही जी वाहतूकदारांची संघटना आहे तिचं केंद्रीय गृहसचिव अजय भल्ला यांच्याबरोबर बोलणी झाली आणि केंद्रीय गृहसचिव अजय भल्ला यांनी या ट्रान्सपोर्टर्सच्या संघटनेला असं आश्वासन दिलं की हा जो नवा कडक कायदा करणारा करण्यात आला आहे त्याची आम्ही कडक अंमलबजावणी करणार नाही. आणि ह्या आश्वासनाला मान्यता देऊन ह्या वाहतूकदारांच्या संघटनेने आपला संप मागे घेतला. मला ही गोष्ट फार धक्कादायक वाटते. जर भारताच्या लोकसभेने एक कायदा संमत केला तर त्याची आम्ही अंमलबजावणी कडक करणार नाही असं आश्वासन देणारे हे केंद्रीय गृहसचिव कोण? केंद्रीय गृहसचिवांची जबाबदारी अशी आहे की भारतातल्या लोकसभा जे जे कायदे करेल त्याची नक्की आणि नीट अंमलबजावणी करणे. कायद्याची अंमलबजावणी करण्याची केंद्रीय जबाबदारी ज्यांच्यावर आहे त्यांनी स्वतःच्या अधिकारात आम्ही कायद्याची अंमलबजावणी करणार नाही असं म्हणणं हा पार्लमेंटच्या अधिकाराचा सरळ सरळ अपमान आहे. आपल्या इथे लोकशाहीच्या हक्कांचं अनेक प्रकारे उल्लंघन होत आहे, त्यात आता हा नवा पायंडा पडेल की काय अशी मला भीती वाटते. आपले गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेत जोरदार भाषण करून या कडक कायद्याचं समर्थन केलं. कायद्याची अंमलबजावणी करणार नाही असं सांगण्याचा अमित शहाना सुद्धा अधिकार नाही, जरी ते केंद्रीय मंत्री असले. इथे तर हा माणूस मंत्रीही नाही, लोकसभेचा सदस्यही नाही, हा निव्वळ एक सनदी अधिकारी आहे आणि तो असं आश्वासन देतो. बरं, All India Motor Transport Congress ही काही ड्रायव्हरची संघटना नाही. या कायद्यामुळे ज्या बस ड्रायव्हरना, ट्रक ड्रायव्हरना, अगदी रिक्षा ड्रायव्हरना खूप त्रास होणार त्यांची ही संघटना नाही. ही मालक वर्गाची संघटना आहे. या वाहतूक कंपन्या मोठ्या असतात आणि त्यांना काहीही करून शासनाशी मिळतं जुळतं घेण्याचंच धोरण अवलंबायचं असतं. अनेक वेळा त्यांची एकूण वृत्ती ही भांडवलशाही वृत्ती असते, कामगारांच्या विरोधी असते. त्यांनी ज्या कायद्याचा त्रास ड्रायव्हरना होईल त्या कायद्याविरुद्धचा संप मागे घेण्याचा निर्णय घेणं हे एक चूक, पण त्यापेक्षाही फार मोठी चूक म्हणजे गृहसचिवांनी आम्ही कायद्याची अंमलबजावणी करणार नाही असं आश्वासन देणं. ही उघड उघड लोकशाहीची पायमल्ली आहे. ह्याबद्दल अमित शहानी त्यांची भूमिका स्पष्ट केली पाहिजे आणि लोकसभेचा असा अपमान गृहसचिवांनी केला ह्याबद्दल गृहसचिवांनी आणि केंद्रीय गृहमंत्र्यांनी लोकसभेची आणि जनतेची माफी मागितली पाहिजे अशी माझी मागणी आहे. तुम्हीही या मागणीला जोरदार पाठिंबा द्या असे माझे आवाहन आहे. पुढे जाऊन हा कायदा तर मागे घेतलाच पाहिजे आणि तो लोकसभेने मागे घेतला पाहिजे, त्याची अंमलबजावणी करणार नाही वगैरे आश्वासनं देऊन काही उपयोग नाही. जय भीम.